सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी माजी मंत्री तथा आमदार पंकजा मुंडे यांच्यावर राजकीय आरोप करून आपल्या शैलीत टीका केल्याबद्दल आमदार धस यांचा पाथर्डीत निषेध केला गेलाय आणि त्यांचा प्रतिकात्मक पुतळाही जाळला गेलाय. पाथर्डी तालुक्यातील मुंडेप्रेमी समर्थकांनी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये धस यांचा पुतळा जाळून निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी मुकुंद गर्जे, धनंजय बडे, विजय आव्हाड, नितीन कीर्तने, माऊली खेडकर, उमेश खेडकर, राहुल खेडकर, हनुमान बडे, शिवनाथ खेडकर, पिनू मंचरे, रामहरी खेडकर, राजू शिरसाट, दिलीप ढाकणे यांची उपस्थिती होती.
विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाच्या नंतर लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावरती आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी त्यांच्या विजय सभेच्या भाषणामध्ये जो काही पंकजाताईंवर आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं त्याबद्दल आम्ही सर्व पाथर्डी भारतीय जनता पार्टी आणि मुंडे कुटुंबावर प्रेम करणारी सर्वच पाथर्डीतील जनता ही त्या सुरेश धस याचा जाहीर असा निषेध या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपण पाहत असताना ताईसाहेबांनी त्या ठिकाणी इमानी इतबारे दोन वेळा तिथं सभा घेऊन एक वेळा शिरूर आणि दुसरी सांगता सभा ही कड्या या ठिकाणी घेऊन त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी विशेष असे आदेश आदेश दिले होते की आपण सर्वांनी सुरेश धस यांना निवडून द्यावं. एवढी उपकाराची परतफेड त्यांनी या प्रकारे केली, म्हणून आम्ही सर्व मुंडे भक्त त्याचा जाहीर असा निषेध करतो.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निकाल जाहीर झाले. महायुतीच्या बाजूनी संपूर्ण महाराष्ट्राने कल दिला. तो कल खरे तर या महाराष्ट्राच्या लोकनेत्या, आमच्या सर्वांच्या लाडक्या भगिनी, आदरणीय आमदार माजी मंत्री लोकनेत्या पंकजा ताईसाहेब मुंडे यांनी या महाराष्ट्रात अडतीस ते चाळीस सभा घेतल्या आणि जिथे जिथे सभा घेतल्या तिथले तिथले उमेदवार निवडून आले. पण काल याच्यातले एक नालायक सुरशा जो आहे त्या सुरशाने निवडून आल्याच्या नंतर त्याची जे आपण म्हणतो उपकाराची जाण नाही ठेवली आणि त्यांनी निवडून आल्याच्या नंतर आमच्या लोकनेत्या ताई साहेबांवर बेछूट आरोप केले की त्यांनी आम्हाला मदत नाही केली. अरे खरं तर तुझ्यात हिंमत होती तर तू ते दोन चार दिवस अगोदर बोलायला पाहिजे होतं, तेव्हा तुला तुझी जागा दाखवली असती. ताई साहेबांचा शब्द सर्वांनी पाळला आणि तुला निवडून दिलं. निवडून दिल्याच्या नंतर तू तुझं जे तू उलट उलटला सापावानी सरड्यावानी तुझा तू रंग दाखवला, त्या रंगाच्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पाथर्डी मुंडे प्रेमी आम्ही इथं आज एकत्र आलेलो आहोत. आणि या सुरशाचा त्याला पण आम्ही आदरणीय आदराने सुरेश धस साहेबच म्हणत होतो, पण आजपासून ते आमच्यासाठी ते येडा सुरशे आहे, कारण ते तमाशाच्या वर तमाशगीर नाही. कारण एखाद्या तो जर आज पाहिलं त्यांचं वय काय, त्यांच्या वयाचे साठी बुद्धी माती, असं बुद्धी माती झालेलं ते सुरशे आहे. ते आज आजपासून आम्हाला आम्ही त्या कोणीच सुरेश धस म्हणणे ते येडा सुरशाचे, त्याचे सर्व निषेध करण्यासाठी आम्ही मुंडे प्रेमी आज सर्वजण इथे आलेलो आहोत. आणि इथून पुढच्या काळात ते जिथं जिथं असेल जिथं जिथं जाईल, काल एक दोन आमच्या मुंडे प्रेमींनी त्यांना फोन केला, ते म्हटले हिंमत असेल तर आष्टी द्या, अरे तुझ्यात हिंमत असेल तर तू पाथर्डी दे, तुझी गाडी नीट नाही जाऊन देणार. एवढं आम्ही सर्व मुंडे प्रेमींच्या वतीने आम्ही एवढे सांगत होतो. सुरशा मुंडे.
आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सुरेश धस यांनी विजय मिळवल्यानंतर आष्टी येथे विजयी सभेत तुम्ही कुणाच्या तरी सांगण्यावरून आम्हाला निवडणुकीत पाडण्यासाठी रणनीती आखता हे वागणंच चांगलं नाही असा इशारा पंकजा मुंडे यांना देऊन तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, पंकजाताईंनी मला धोका द्यायला नको होता, माझ्या विरोधात काम करण्यास कार्यकर्त्यांना सांगितलं असा आरोपही केला आणि याचे तीव्र पडसाद पाथर्डीमध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं. पाथर्डीमध्ये मुंडे समर्थकांनी धस यांचा सकाळी निषेध करत पुतळा जाळलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.